अमोल सोनू
हर्षवर्धन पाटील.
सोनू चार माईक आहे.
मॅट
या वरिष्ठ राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेला प्रारंभ करण्यासाठी
ते काय काढायला लागले त्या मोबाईल मध्ये काढायला लागले. आप हे ते बंडवे आणि ती योग्य दोडके पांढरे कपडे आहेत का?
चारही आखाड्यावर पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल.
ते योग्य
पाहुणे व्यासपीठावर विराजमान होतील आणि त्यानंतरच कुस्त्यांना प्रारंभ होईल. एकाच वेळी चारही आखाड्यावर विसल वाजतील. चारही आखाड्यावरचे सरपंच नोंद घ्या. गादी आखाडा क्रमांक 4 वर सर्व सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतोय.
हा बाई, हे बी काढून असलं.
आखाडा क्रमांक 3 वर मॅट क्रमांक 2 पैलवान बाळू वाघ, आपण मैदानावर या. एकेकाचे नामांकित मल्ल नगर जिल्ह्याचं राज्य स्पर्धेमध्ये, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये ज्यांनी नगर जिल्ह्याला नावलौकिक मिळवून दिला असे पैलवान बाळू वाघ सर्व सन्माननीय पाहुण्यांबरोबर गादी आखाडा क्रमांक 2.
लाईव्ह चालू आहे का बा?
क्रमांक 2.
ठाणे शहर लाल पट्टी, मिराज बागवान वाशिम निळी पट्टी तयार राहा.
मॅट क्रमांक 2 वर चालू कुस्ती झाल्यानंतर नागपूर रितेश लिहारे लाल कास्टूम, अकोला जाकीर अब्दुल निळा कास्टूम तयार आहे ते बोला.
मॅट क्रमांक 1 चालू कुस्तीनंतर Deepak Malkar Akola red costume, Saurabh Shingade Pimpri Chinchwad blue costume.
एक मिनिट, आयोजन समिती, आयोजन समितीला विनंती आहे, एकही आपला कार्यकर्ता कुस्तीच्या व्यासपीठावर नको.
करतोय
ज्यावेळेस आवश्यकता लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. एकही आपला आयोजन कमिटीचा कार्यकर्ता व्यासपीठावरती, सगळ्यांनी व्यासपीठावरती चला.
झाला
होय, अरे पलीकडून पण आहे बॅरिगेट. ऐक ना, बाहेरून ये डायरेक्ट मग.
माथी आखाडा 2च्या पुढील कुस्त्या पुकारतोय.
आपले जे सर्व आयोजक आहेत, उमेश भागानगरे, दादा पांडोळे,
ओंकार नेतगिरे पुणे जिल्हा रेड फीत विरुद्ध भीमराव शिरसाट
सर्वांनी स्टेजवर येऊन बसायचे.
दम लागतोय एवढा उन्हात.
अकोला ब्ल्यू फीत. निलेश गोरे वाशिम लाल फीत विरुद्ध अतुल क्षीरसागर जालना ब्ल्यू फीत.
सर्वांना विनंती आहे, पंचाच्या व्यतिरिक्त कोणीही वर थांबू नये.
पार देसाई ठाणे शहर लाल फीत विरुद्ध अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्ल्यू फीत.
अफरोज शेख, छत्रपती संभाजीनगर, लाल फीत विरुद्ध जितेंद्र आडे, यवतमाळ, ब्ल्यू फीत. किशोर पवार, सोलापूर, लाल फीत विरुद्ध किरण करे, पुणे शहर, ब्ल्यू फीत.
आणि रवींद्रजी कोटकर यांना स्टेजवर येण्याची विनंती करतो.
मॅट क्रमांक 1 वर Deepak Balkar, Akola, red costume, Saurabh Singade, Pimpri Chinchwad, blue costume.
Khandu.
हे पहा.